रिपीट आपलं देतं. प्रत्येक संस्था, जशा पतसंस्था, बँक, अमृतवाहिनी बँक, प्रत्येक याच्यामध्ये सहकारामध्ये वरच्या दर्जाचं नाव जे घेतलं जातं ते संगमनेर तालुक्याचं घेतलं जातं, हे नाकारता येणार नाही. आणि त्यामुळे सहकार आपला श्वास आहे असं म्हणून हरकत नाही. शेवटी ही अर्थव्यवस्था चालते, ही आपल्या सहकाराच्या माध्यमातून चालते. तिला जपण्याची जबाबदारी सुद्धा आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि ज्या तालुक्यातल्या सहकारी संस्था आहे आपल्या, त्या त्या सगळ्यात महत्वाचं काम अर्थव्यवस्था जपण्याचं करते. इथं आता दूध खूप झालंय, 7-9 नसलं तरी 7 लाख लिटर दूध आपलं आहे. 7 लाखामध्ये 4 लाख लिटर दूध संघाच्या इकडं 3 लाख बाहेर जातं. परंतु दूध निर्माण का झालं असं पाहिलं तर ज्या पद्धतीनं आपण दूध व्यवसायामध्ये काम केलंय त्याच्यातून दुधाचा व्यवसाय हा वाढलेला आहे, हे कोणालाही नाकारता येणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगेल की या सहकारी संस्था जपण्याची जबाबदारी सुद्धा आपल्याला करावी लागेल. अलीकडच्या कालखंडामध्ये काही गोष्टी घडलेल्या आहेत आणि खरं आहे का हा जो होता मतदारसंघ तिकडं शिर्डी मतदारसंघाला जोडलं गेलं, जोरवली जोडलं गेलं तिकडं, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्या आता डिलिमिटेशन एक कमिटी असतील, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश त्याचे निर्णय घेणारे असतात, त्यांच्या निर्णयाला अपील नसतं, त्यांनी निर्णय केला, जोडलं गेलं. परंतु तालुका म्हणून तर आपण सगळ्या संस्था या आपल्याशी निगडीत आहेत, तालुक्याशी निगडीत आहे, विसरून चालणार नाही. आपण शेवटी तालुक्याशी निगडीत आहोत, संगमनेर तालुक्याशी निगडीत आहे, हे विसरून चालणार नाही. काही गोष्टी घडल्या, निळवंडे धरण झालं, पाटपाणी आलं, आंबोऱ्याला आहे, मागून दिग्रस असं ते तिकडे गेलं. हंगेवाडीचं खरं गणपतराव नेतृत्व नंतर जे तयार झालं ते त्यांच्या पाणी पुरवठा योजनाचं. माधवराव कानवडे पाणी पुरवठा योजनाचे चीफ प्रमोटर म्हणून पुढे आले. लक्ष्मणराव कुटे हे नेतृत्व बरोबर काय, हे समजा त्या पाणी पुरवठा दहानी त्या कालखंडामध्ये दूरपर्यंत पाणी नेण्याचा जो प्रयत्न केला भाऊसाहेबांनी, त्याच्यामध्ये जे तरुण होते त्यावेळेचे, अजून तरुणच आहे, त्यांनी सगळं संघटन केलं, शेतकऱ्यांना एकत्र आणलं, प्रपोजल बनवले, दहाचं नेतृत्व होतं. आणि त्या काळात त्यांच्यामध्ये जे नेतृत्वाचे गुण होते ते पुढे आले. त्यात माधवराव कानवडे आहे, त्यात लक्ष्मणराव कुटे आहे, त्याच्यामध्येच गणपतराव सांगवे आहे, अजून 10-5 नाव सांगता येतील. हा साहेबराव कवडे, पण तुम्ही जिल्हा पातळीवर गेले म्हणून तुमचं अनेक असे तर ते पुढे तालुक्यात चालवण्याकरता कार्यक्षम झाले. पाण्याचे प्रश्न हे होत ते निळवंड्यामुळं एक चांगली गती ती आलेली आहे. फक्त आता काय झालं, हंगेवाडीचं असं मध्ये डोंगर आला, बरोबर आहे ना? तरी पण निसर्ग फार हुशार आहे. मालुंजाचं तळ भरलं का तुमचा ओढा व्हायला लागतो.
बरोबर आहे ना? माणूस ज्याला हसली पाठीमागे. तर हे पाणी आपल्याला आणखी कसं वापरता येईल याचं नियोजन आपण पुढच्या काळामध्ये निश्चितपणे चांगल्या प्रकारे करू शकू. ऊसाची लागवड करा, याला चांगला भाव देणारा कारखाना आपला आहे. ऊस स्वतःचा निर्माण केला तर आपण आणखी चांगला चालू शकतो. 60% ऊस बाहेरून आणतो दूरवरून, तरी सगळ्यात जास्त भाव देतो. काटामारी हा प्रकार आपल्याकडे नाही, चांगला भाव हा प्रकार आहे. अजूनही ऊसाची लागवड जितकी करता येईल तेवढी केली पाहिजे हे या निमित्ताने सांगेल. पण निळवंड्याचं काम झालं, निळवंड्याचा फायदा तुम्हाला कसा देता येईल याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. आणि तसाही कुणाला वंचित ठेवायचं नाही पाण्यापासून हा कार्यक्रम.
संगमनेर तालुका दूध उत्पादक संघ आपल्या दूध उत्पादकांसाठी घेऊन आले आहेत राजहंस मिल्किंग मशीन व चाफ कटर योजना. या योजनेअंतर्गत आपणास बाजारभावापेक्षा कमी दरात उपलब्ध करून देत आहे. नामांकित कंपनीचे मिल्किंग मशीन व चाफ कटर सुलभ हप्त्यांमध्ये उपलब्ध केले आहे. तरी सर्व दूध उत्पादकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी संपर्क करा संगमनेर तालुका सहकारी दूध संघ, पशुसंवर्धन विभाग, अमृतनगर, संगमनेर.